जयंती मंडळाच्या मीटिंगला न जाता दुसऱ्या मंडळाच्या मीटिंगला गेल्याचा राग मनात धरून एकावर कोयत्यानं वार करून दुसऱ्याला मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना कुमठा नाका परिसरात घडली असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. दर्शन अच्युत भोसले, वय 29 वर्षे, राहणार भारतनगर कुमठा नाका यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आप्पा कांबळे, शेखर सुरेकर, अभिषेक रोहिटे, एक अज्ञात इसम राहणार तक्षशील नगर यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. फिर्यादी व फिर्यादीचा भाऊ रोहित असे दोघे फिर्यादीचा चहाचा गाडा बंद करून घरी येत असताना क्रीडा संकुलच्या गेट समोर फिर्यादीचे घर जवळ राहणारे यातील आरोपीनं यांनी फिर्यादीस पाहून याला लई मस्ती आली आहे, पुण्यावरून येथे करून खायला आलाय, आमच्या मंडळाची मीटिंग सोडून तू रावण साम्राज्याच्या मीटिंगला का गेला असे म्हणून आरोपी आप्पा कांबळे याने त्याच्या हातातील कोयत्याने फिर्यादीचे डाव्या हाताचे कोपऱ्यावर व पाठीवर मारून जखमी केले. आज तू वाचला, तुला उद्या खल्लास करतो अशी दमदाटी केली. तसेच फिर्यादीचे भाऊ भांडण सोडवण्यासाठी मध्ये आले असता त्यांना देखील शिवीगाळ दमदाटी केली. तपास फौजदार बनकर हे करीत आहेत.